हाय गाईज, जय शिवराय. तुमचं माझ्या vlog मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज शेवटचा गुरुवार आहे, तर सकाळी क्लिप घ्यायला विसरले होते, सो तुम्हाला मी ह्याच्यात ॲड करून दाखवेल. तर आज शेवटचा गुरुवार आहे, त्याचं बघूया आपण कसं udyapan करतोय वगैरे काय. कंटिन्यू राहा. लक्ष्मी देवीसाठी शेवटचा गुरुवार असल्यामुळे खाऊच्या पानाची वेणी बनवायची खूप मनापासून इच्छा होती आणि खरंच बघा खूप भारी झालेली आहे. मी घरीच बनवलेली आहे, खरंच खूप भारी वाटत होती. आणि देवीला पण बघा किती भारी वाटते. पाटाच्या बाजूला रांगोळी काढून घेतलेली आहे आणि रांगोळी कशी झाली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. देवीची पूजा पण मांडून झालेली आहे आणि मी सकाळी सगळी पूजा करते, कारण छान वाटतं सकाळी पूजा करायला. खरंच घर पण प्रसन्न वाटतं आणि पूजा करायला पण मस्त वाटतं सकाळी, म्हणून मी सकाळीच पूजा करून जॉबला जाते. त्यानंतर मग मस्त पाया वगैरे पडून घेतलं. लक्ष्मी देवीच्या नैवेद्यासाठी आता आम्ही पुरणाच्या पोळ्या बनवणार आहोत. आईने डाळ शिजवून ठेवलेली, आता मी जॉबवरून आले तर आपण पुरणाच्या पोळ्या करूया. तुम्हालाही दाखवतो आम्ही कसे करतोय. पोळी बघा कशी मस्त फुगलेली आहे. पुरणपोळी करून झालेली आहे. आता 5:30 वाजलेले आहेत. आम्ही पुरणपोळी करायला किती 4:30ला बसलेलो, तर एका तासात पुरणपोळी झालेली आहे. तर आता बघू जेवणाची तयारी करायची आहे. काय काय मेनू आहे ते तुम्हाला आम्ही सांगूया. सगळी कामं झालेली आहेत, पोळ्या झाल्या होत्या ते तुम्हाला सांगितलंच होतं. त्यानंतर खूप भांडी आणि सगळंच पडलं होतं, तर ते सगळं झालेलं आहे. लादी पुसलेली आहे, जेवण झालेलं आहे. तर आता परत पूजा करून घेऊया आणि मग आपण Kanya pujan करूया. दाखवतो तुम्हाला. कन्यांच्या रूपात लक्ष्मी देवी आपल्या घरी येत असते. त्यांचे पाय धुवून, हळदी कुंकू लावून व त्यांना गिफ्ट म्हणून छोटीशी वस्तू देऊन, फूल देऊन आणि त्यांना घरात बनवलेला गोड पदार्थ देऊन, त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडून अशा प्रकारे मी माझ्या देवीचे udyapan केले. खूप भारी वाटत होतं.
सगळा प्रोग्राम झालेला आहे. आता उपवास सोडायला बसतोय. देवीला पण निवद दाखवलेला आहे. तुम्हालाही दाखवते काय बनवलेलं आहे आज. केलेली आहे डाळ भात, वाटाण्याची भाजी आणि खीर. या उपवास सोडायला. आंघोळ झाल्यावर अगोदर उत्तरपूजा करून घेतली. जशी आपण अगोदर पूजा करतो तशीच आपल्याला दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी लागते. देवीसमोर एक दिवा लावून, अगरबत्ती लावून आणि हळदी कुंकू वाहून आणि थोडी साखर वगैरे ठेवून अशीच मी उत्तरपूजा करून घेतली. आणि आई काय चुकलं असेल तर माफ कर, पूजा माझी मान्य करून घे असा नमस्कार करून उत्तरपूजा केली.